आणि आता बातमी आहे उपराजधानी नागपूरमधून. 5 महिन्यांपूर्वी नागपूरमध्ये एका अल्पवयीन मुलीचं अपहरण झालं. एका कुख्यात गुंडानं तिला चाकूचा धाक दाखवून पळून नेलं. पण 5 महिने झाली तरी त्या मुलीचा अजूनही शोध लागलेला नाहीये. पोलिसांकडूनही सहकार्य मिळत नसल्याचा आरोप तिच्या कुटुंबियांनी केलाय.
इतना बड़ा चाकू निकाल के एकदम मेरे सीने में लगा दिया. सीने में लगाने के बाद में तो मैं दंग रह गई कि ये मेरे को चाकू क्यों लगा रहा है. मैं तो थोड़ी देर के लिए बहुत डर गई थी.
महाराष्ट्राची उपराजधानी असलेल्या नागपुरातलं हे भीषण वास्तव. राज्याच्या गृहमंत्र्यांच्या जिल्ह्यातली ही धडकी भरवणारी घटना आहे.
वो अपराधी है, दारू, गांजा, अफीम, चरस ये सब बेचता है, गुंडागर्दी करता है, चोरी छिनारी करता है. उसका मतलब वो अकेला नहीं है, उसके साथ में और कई जन हैं, कम से कम 6-7 जन की गैंग है इनकी.
गेल्या 5 महिन्यांपासून ही माऊली पोलीस स्टेशनचा उंबरठा झिजवते. 6 जुलैला तिच्या लेकीचं आकाश सहारे नावाच्या गुंडानं अपहरण केलं. आज ना उद्या आपल्या मुलीचा शोध लागेल, आज ना उद्या आपली मुलगी परत मिळेल, ही आशा तिला लागून राहिली आहे. पण पोलिसांचा प्रतिसाद कसा आहे तुम्हीच पहा.
आज 5 महीने का दिन हो गया, पुलिस वाले लोग कोई जानकारी नहीं दिए, आज तक कुछ किए ही नहीं. हाँ में हाँ, हाँ में हाँ, हाँ कर रहे, हम कर रहे ना, कर रहे ना, कर रहे, बस 5 महीना हो गया, कुछ भी नहीं कर रहे.
त्याच्यामध्ये तो जो मुलगा आहे तो इथं राहत नाही, त्याच्याकडे मोबाईल वगैरे नाहीये.
हा.
ते आरोपी जो आहे ना,
हा,
त्याच्याकडे मोबाईल वगैरे नाहीये, त्याच्यामध्ये त्याच्या थोडासा शोध लागायला अडचणी यायला लागलेत आणि त्याचे घरचे पण लोक सहकार्य करत नाहीत आपल्याला.
कुणाच्या घरचे?
आरोपीच्या.
नाही, पण 5 महिने झाले ना सर आता.
सात नाही, सातव्या महिन्यातले केस.
5 महिने झाले ना सर, 5 5.
हो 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 5 महिने झाले, शोध चालू आहे आपला.
मुलीच्या शोधासाठी तिच्या आईनं अख्खा नागपूर जिल्हा पिंजून काढलाय. आपल्या मुलीसोबत काहीतरी बरं वाईट होईल, आपल्या मुलीला विकलं जाईल अशी भीती कुटुंबाला वाटते. पण पोलिसांचा तपास मात्र काही गती घ्यायला तयार नाहीये.
गेल्या 5 महिन्यांपासून एक आई आपल्या मुलीच्या शोधासाठी पोलिसांना आर्जव करतीये आणि पोलिसांकडून तिला अजूनपर्यंत न्याय मिळालेला नाहीये. त्यामुळे शक्ती कायद्याच्या माध्यमातून जरी एका बाजूला महिलांना, मुलींना त्वरित न्याय देण्याची भाषा केली जात असली तरी ग्राउंड रिअलिटी वेगळी आहे आणि हेच गृह खात्याने लक्षात घेण्याची गरज आहे.
हत्या, अत्याचार आणि अपहरणाच्या घटना नागपुरात वाढतायत. नागपूरची वाटचाल गुन्हेगारांच्या राजधानीकडे सुरू आहे. नुकताच विधानसभेत शक्ती कायदा मांडण्यात आलाय. फक्त प्रश्न इतकाच उरलाय की nagpur police आपली शक्ती दाखवणार कधी? रजत वशिष्ठ, ABP MAJHA, Nagpur.
ABP MAJHA, उघडा डोळे, बघा नीट.